बातमी बदलापुरातून. बदलापुरात धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. बदलापुरात हॉटेलमध्ये घुशीला मेजवानी, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झालाय. आरोग्य विभागानं कारवाई करण्याची मागणी केली आहे. बदलापुरात एका हॉटेलमध्ये अन्नपदार्थांवर घुशीची मेजवानी सुरू असल्याचं समोर आलंय आणि याबाबतचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला असून यानंतर नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. बदलापूर पश्चिमेच्या बेलवली भागात कोहारी किचन नावाचं हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या किचनमध्ये शिजवून ठेवलेल्या भातावर घूस ताव मारत असल्याचं या व्हिडिओत दिसतंय आणि याच भाताचे खाद्यपदार्थ तयार करून ग्राहकांना दिलं गेल्यास आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, हॉटेलमध्ये आता हॉटेलमधला हा व्हिडिओ, धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि आता या व्हिडिओ नंतर आरोग्य विभागानं कारवाई करण्याची मागणी सुद्धा केली आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, ज्या पद्धतीने एक घूस जी आहे ती मेजवानी करते आणि ती ताव मारते त्या भातावर. आपण पाहतो की फास्ट फूडचा जमाना आहे, लोकांना त्वरित कोणतेही पदार्थ चटकन पाहिजे असतात, चटकदार पदार्थ खाण्यासाठी लोक चटवलेले असतात आणि त्या पद्धतीने जे हॉटेल्स आहेत त्यामध्ये कशा प्रकारचे आपल्याला ट्रीटमेंट मिळते ह्या व्हिडिओतून व्हायरल होते आणि आता अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई सुरू झालेली आहे. या अनुषंगाने त्यांनी कारवाई करण्याचं मान्य केलेलं आहे.
जी
त्याचबरोबर आता मोठ्या प्रमाणात नागरिकांकडून आता ही एक मागणी होऊ लागलेली आहे की अशा हॉटेलवर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून ज्या पद्धतीने ही नागरिकांची बेजबाबदारपणे हे हॉटेल मालक ज्या पद्धतीने काळजी घेतात त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.